आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अजानचा आवाज ऐकताच संदीप शेळकेंनी थांबविले भाषण. वातावरणासारखेच बुलढाणा लोकसभेमध्ये प्रचारसभा तापल्या आहेत. सेक्युलर विरुद्ध कट्टरवाद असे वातावरणात मुद्दे बनले आहेत. असाच अपक्ष उमेदवार संदीप शेळकेंमधील सेक्युलरपणा प्रचारात दिसून आला. दोन गावात प्रचारसभेत संदीप शेळके भाषण करीत असताना असरची अजान सुरू होताच संदीप शेळकेंनी आपले भाषण थांबविले व अजान झाल्यानंतर भाषणाला सुरुवात केली. याचा व्हिडिओ मुस्लिमांमध्ये प्रचंड व्हायरल होत आहे. प्रत्येक सभेतून संदीप शेळके आपले विचारांचे व्हिजन जनतेसमोर मांडत आहेत. त्यामुळे शेळकेंना बुलढाणा जिल्ह्यात प्रचारात आघाडी मिळत आहे.
नाही. आणि एवढं सगळं चालू असताना 2000 पैकी 1700 बूथवर आपण बूथ बांधणी केलेली आहे. 1700 बूथवर आपले बूथ एजंट आणि बूथ कमिटी आहे. म्हणजे एका आहे. निवडणुका ताकदीनं लढा. येणाऱ्या काळामध्ये वन बुलढाणा मिशनच्या मिळवून देण्यासाठी तुमचा हक्काचा प्रतिनिधी म्हणून मी कायम प्रयत्न करेल, कायम काम करेल, हा शब्द तुम्हाला देतो.